नमस्कार, मी जगदीश. मेट्रो महाफास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. घेऊया राज्यातील सर्व प्रमुख शहरातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. पुण्यातील विश्रांतवाडी परिसरातून 1 कोटींचे अंमली पदार्थ जप्त केले गेलेत, तर 3 तरुणांना अटक केली आहे. लोहगाव येथील विघ्नहर्ता अपार्टमेंटमधून 3 तरुणांना ताब्यात घेतलंय. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. यंत्रमागाचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या मालेगावमधील पॉलिस्टर यंत्रमागाचा खडखडाट आजपासून 8 दिवस बंद राहणार आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून तयार होणाऱ्या पॉलिस्टर कपड्याचे दर खाली आलेत. मजुरी तसंच विजेचा दर आणि माल वाहतुकीचा खर्च दुपटीने वाढलाय, मात्र तयार होणाऱ्या कापडाचा दर वाढला नाही, त्यामुळं हा निर्णय घेण्यात आला आहे. चांदवड तालुक्यातील शिंगवे परिसरात बाजरी पीक जोरात आहे, मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसानं ओढ दिल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण दिसून येत आहे. यंदा राज्यभरात समाधानकारक पाऊस झाल्यानं खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणांसह जिल्ह्यातील बहुतांश धरणे काठोकाठ भरली आहेत. त्यामुळे पुढील वर्षभराची शेती आणि पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. तसंच शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये जलसाठा एकूण 94% पोहोचला आहे. बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण होत असून या शेवटच्या टप्प्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि भारतातील सर्वात रुंद भुयारी मार्गाचा समावेश आहे. या भुयारी मार्गामध्ये अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नाशिक मुंबई महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. नाशिककडून ठाण्याकडे जाणाऱ्या मार्गावर जड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळे वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. श्रावण महिना सुरू होताच देशातील वातावरणात मोठे बदल होतात. अनेक राज्यांमध्ये सध्या विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर धरणांमधील पाणीसाठा हा वाढलाय. मध्य रेल्वेनं माटुंगा ते मुलुंड आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते चुनाभट्टी वांद्रे स्थानकात उद्या रविवारी मेगा ब्लॉक घोषित केलाय. या ब्लॉकच्या वेळेत रेल्वे रुळांसह सिग्नलची देखभाल दुरुस्ती करण्यात येणार आहे.
मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक 22 सप्टेंबरला होणार आहे. अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. 6 ऑगस्टपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. 22 ऑगस्ट उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. मागील 2 वर्षांपासून रखडलेली सिनेट निवडणूक यावर्षी सप्टेंबर महिन्यात होणार आहे. महाराष्ट्रात बंदी असलेल्या गोव्याच्या दारूची आलिशान सफारी गाडीतून तस्करी करणाऱ्या 3 जणांना उत्पादन शुल्क विभागानं ताब्यात घेतलंय. शिवाय त्यांच्याकडून 1,20,000 रुपयांच्या 240 दारूच्या बाटल्या, सफारी कार, दुचाकी आणि मोबाईल असा एकूण 8,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणातील मुख्य आरोपी भावेश भिंडेची याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. भावेश भिंडेनं जामिनासाठी आणि FIR रद्द करण्याची मागणी केली होती, ज्यात त्यानं होर्डिंग्स दुर्घटना दैवी कृत्य असल्याचा दावा केला होता आणि आपली अटक बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं. मुंबई पोलिसांनी भावेशला लेखी पूर्व सूचना देऊनच अटक केल्याचं सांगितलं. तसंच भावेश भिंडे इगो मीडियाचे संचालक आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. नवी मुंबई एअरपोर्टला दिबा पाटील यांचं नाव देण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. ही मागणी नवी मुंबईतील स्थानिकांनी केली आहे. सांताक्रूझ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील झोपडपट्टीचा विकास करून त्या ठिकाणी अतिरिक्त रनवे तयार करून पायाभूत सुविधेसाठी ठेवण्यात आलेल्या निधीपैकी 1 लाख कोटी रुपयांचा निधी देण्याची मागणी ही सुद्धा करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावमधील गिरडा घाटात आपल्या पिलांसह बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. तसंच यामुळे नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिक आपली शेतातील कामे अर्धवट सोडून दिवस मावळाच्या आधीच घरी पोहोचत आहेत. Pune शहर परिसरात पावसानं विश्रांती घेतली आहे. गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर ओसरल्याचं दिसतंय. पुण्यात पावसानं मुसळधार हजेरी लावली होती, त्यामुळे पुणेकरांचा पाण्याचा प्रश्न आता मिटलाय. पुणेकरांसाठी हा मोठा दिलासा. 2 दिवसांच्या दमदार हजेरीनंतर नाशिकमध्ये पावसानं विश्रांती घेतली आहे. गोदावरीचा पूर ओसरलाय. नाशिकमध्ये पावसानं मुसळधार हजेरी लावली होती, त्यामुळे पाण्याचा प्रश्न नाशिककरांचा सुद्धा मिटलाय. सावंतवाडी तालुक्यातील डेगवे तांबोळी या गावातील शासकीय जंगलात खैरतोड केल्याप्रकरणी तळवडेमधील दोघांना अटक केली आहे. या कारवाईत कटर मशीन, बॅटरी, दुचाकी आणि तोडलेले लाकूड असा मुद्देमाल जप्त केला आहे.
कुडाळ तालुक्यातील हळदीचे नेरूर येथील तब्बल 6 वाड्यांना जोडणारा फुटब्रिज जवळील पुराच्या पाण्यामुळे पुलाला मध्यभागीच भलं मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील फुटब्रिज पुलाच्या पलीकडे हळदीचे नेरूर गावामधील जी नागरिक आहेत त्यांना इथून प्रवास करताना त्रास सहन करावा लागतो. मुंबई गोवा महामार्ग हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. त्यामुळे सिंधुदुर्ग मधील महामार्ग सुस्थितीत होता. आता मात्र मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर या ठिकाणी सुद्धा मोठमोठे खड्डे पडलेत. या महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयानं नागपुरातील बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. त्याअंतर्गत 1530 बेशिस्त वाहन चालकांचा परवाना निलंबित करण्यात आला आहे.